नमस्कार. या ठिकाणी भोकर पंचायत समिती या ठिकाणी आपण आलेलो आहोत की या भोकर पंचायत समितीचा भोंगळ कारभार उघडा करण्यासाठी, लोकांचं जनमत घेण्यासाठी या ठिकाणी मी राजेश चंद्रे. आज शुक्रवार दिवस आहे, कुठलीही सुट्टी नाही, परंतु भोकर पंचायत समिती कार्यालयामध्ये फार तोकडे कर्मचारी उपस्थित आहेत. अनेक लोकांचं मत आहे की या ठिकाणी कर्मचारी बारा कधी एक वाजेपर्यंत येतात आणि लगेच दोन तीन चारच्या दरम्यान निघून जातात. तर आपण नेमकं काय प्रकार आहे आपण आज जाऊनच बघूया. तर या ठिकाणी भोकर पंचायत समिती कार्यालयामध्ये बरेचसे नागरिक आहेत, खेड्यापाड्यातून आलेले, आपल्या कामासाठी, आपल्या गरजा भागवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आज सर्वप्रथम आपण या ठिकाणच्या कार्यालयाच्या आपण एकदा व्हिडिओ करूया.
आणि हा आहे आरोग्य स्वच्छ भारत मशीन.
या ठिकाणी बरेचसे नागरिक आहेत, बसलेले आहेत.
इथून आपण सुरुवात करूया. या ठिकाणी
खेड्यापाड्यातून लोक येऊन कर्मचाऱ्यांची वाट बघत असतात.
टेबल, खुर्ची, कॉम्प्युटर कोणी मालक नाही.
कर्मचारी कधी येतात, साहेब कधी येतात, साहेब नाहीत, घरकुल नाही, घरकुलाची बिले नाहीत, अशा प्रत्येक वेळी या ठिकाणी लोकांच्या समस्या आहेत.
या ठिकाणी नागरिक बसले आहेत, ज्येष्ठ पत्रकार आदरणीय हिरे साहेब आहेत. या ठिकाणी नागापूरचे सरपंच आहेत बसलेले, कर्मचाऱ्यांची वाट बघत आहेत.
या समस्यांना तोडगा कसा निघावा, तर सर्वप्रथम आपण बघूया की आता या ठिकाणी दुपारची अकरा त्रेचाळीस म्हणजे पावणे बारा वाजले आहेत, आपण पाहू शकता.
आपण त्यांची प्रतिक्रिया घेण्याच्या पूर्वी आपण एकदाचा ऑफिसचा फेरफटका मारूया. तर याच्या बाजूलाच विस्तार अधिकारी यांचे कार्यालय, पंचायत विभाग विस्तार अधिकारी तर या ठिकाणी आहेत. या ठिकाणी एक दोन तीन तीन अशा चेअरवर कर्मचारी आहेत, बाकी दोन चेअर रिकामे आहेत. हा विस्तार अधिकारी यांचे कार्यालय आहे. यानंतर आपण गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयाचा फेरफटका मारूया. हे आहे भोकर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी. यांच्या याला दा लॉक लावलेलं नाही, पण दार बंद आहे. तर याचा अर्थ गटविकास अधिकारी नाहीत. तर याच्या पुढे जो विभाग आहे, आपण प्रत्येक विभागाचा फेरफटका मारू. सामान्य प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन विभागामध्ये आपण आलेलो आहोत. सामान्य प्रशासन विभागामध्ये या ठिकाणी आहेत कर्मचारी, परत इथंही आहेत, परंतु या ठिकाणी जे महा सह गट विकास अधिकारी यांचे कार्यालय आहे, या ठिकाणचं आपण बघू शकता की ही खुर्ची रिकामी आहे. नेमके काय सुट्टीवर गेलेत काय काय माहीत नाही. तर आपण विचारूया सरांना. सर, या ठिकाणी सहाय्यक गट विकास अधिकारी यांचे कार्यालय आहे, अजूनही ते टेबलवर आहे नाहीत, ते सुट्टीवर आहेत का, रजेवर आहेत का?
नाही, येतील सर ते.
सर आता बारा वाजतात, आता बारा वाजता फक्त दहा मिनटं कमी आहेत आणि ते अजून आले नाहीत, तुम्ही येतील म्हणतात, म्हणजे याला म्हणजे जबाबदार कोण आहे?
बी डी ओ साहेब आहेत, जिल्हा परिषदला आहेत का कलेक्टर ऑफिसला बहुतेक काहीतरी मिटिंग आहे त्याची.
अच्छा, बहुतेक अच्छा.
मॅडम येतात, थोडं मागं पुढं झालं असेल.
नाही सर, म्हणजे हा रोजचा प्रकार आहे, मागं पुढं असं कसं म्हणता येईल? या ठिकाणी कोण आहेत?
सहाय्यक प्रशासन अधिकारी, त्यांची त्यांची आई आजारी आहे, तर त्यांची रजा आहे.
हे हे पण रजेवर आहेत ते, ठीक आहे.
हा, त्यांची आई तब्येत.
तर या ठिकाणी एक चेअर रिकामी आहे का? कोणाचे इथं कर्मचारी आहेत का?
कांबळे सर तिथे बसले ते मॅडम रजेवर.
कांबळे सर तिथं आहेत, मग तिथली मॅडम कुठे गेली?
मॅडम रजेवर.
मॅडम रजेवर गेली. आपण आहेत, आपण मॅडम
असिस्टंट
असिस्टंट जे आहेत, आपल्याला म्हणजे कुठला एरिया वगैरे दिलेला आहे का?
हा दिलेलं आहे ना, म्हणजे जेईच्या अंडर दिलेलं आहे.
अच्छा, जेईच्या अंडर आहे. तर या ठिकाणी कर्मचारी उपस्थित आहेत, या ठिकाणी आहेत. तर आपण पाहू शकता की भोकर पंचायत समितीचा हा असा मस्त उघडा नागडा कारभार. दुपारचे बारा वाजलेत. शासकीय ऑफिस उघडण्याचा आणि कर्मचारी येण्याची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये आपण कधीही बघू शकता की या ठिकाणी बांधकाम कृषी विभाग आहे. इथं बांधकाम कृषी विभाग या ठिकाणी एक खुर्ची रिकामी आहे. नेमकं इथं कोण अधिकारी कर्मचारी आहेत? सर, ही खुर्ची कोणाची आहे?
तर आम्ही मी बांधकामचा आहे आणि कृषी विभाग पण इथं आहे, असं आहे.
बांधकाम करा. अच्छा, म्हणजे नाही नाही ही ही जी खुर्ची आहे, इथं टेबल आहे, हा कोणाचा आहे?
हे कृषीचे विस्तार अधिकारी बसतात काय
मग ते नाहीत का इथं? सुट्टीवर रजेवर आहेत का?
काय ते प्रशासनमध्येच ते अर्ज वगैरे दिला असला तर तिथंच कळते सर ते, असं आहे.
अच्छा, म्हणजे नेमकं माहीत नाही. आणि हे कृषीचंच आहे वाटते. आणि या ठिकाणच्या साहेबाच्या या याला लॉक आहे, आपण पाहू शकता हा लॉक आहे आणि बारा वाजलेत. या ठिकाणचा तालुक्यातला प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी चकरा मारतो. काय सांगाल, आपण कुठून आलात?
मी मेटसावरगावून आलो बघा.
काय काय समस्या आहे तुमची? इथं कसं काय आल्या होत्या?
इथं माझ्या विहिरीचं मस्टर निघालं आहे,
हे त्या
हां,
त्या संदर्भामध्ये विहिरीच्या मस्टरासाठी आलो बघा
संदर्भात
भेट साहेबाची भेट झाली का?
आम्ही. साहेब नाही, साहेब कोणीच नाहीत कर्मचारी.
कोण कोण आहे साहेब इथं मास्टर साहेब?
ते ते नाही जे जाधव साहेब ते राहता आणि ते काहीतरी रजेवर राहता म्हणून आपले उपोषणला काहीतरी राहता.
जे जाधव जाधव साहेब हा उपोषणवर
हां, आंदोलन चालू आहे.
अच्छा, म्हणजे त्यांचं आंदोलन चालू आहे तर मनरेगाचं.
हां.
तर या ठिकाणी घरकुल विभाग आहे. घरकुल विभाग या ठिकाणी
सर ते सर रोज सकाळी ते दुपारपर्यंत
ता तालुक्यातल्या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये घरकुलाचं बांधकाम चालू आहे. प्रशासन शासन लोकांना घरं देत असते. घरं देत असताना आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी बिल निघतं, इथं याची देखभाल असते, याचे डॉक्युमेंट्स. पण या ठिकाणी आपण पाहू शकता दुपारचे बारा वाजले तर लॉक लॉक आहेत.
मोरे साहेब आहेत सर, बाहेर दौऱ्यावर असतात. त्यांनी कसं आहे, त्यांना जाऊन लोकेशनवर लोकेशनवरती.
हां हां सर, तुमची बॉय तुमची बॉय सर, आपला परिचय सांगा.
मी विकास राठोड, मी शेतकरी आहे.
काय शेतकरी आहेत आणि हे कोण आहेत?
हां, नाही असंच ओळख आहे, पण ते चांगले प्राऊड काम करतात.
असं असं कसं म्हणू शकता भाऊ? बारा वाजले तर ऑफिसला नाही, त्याचा अर्थ तुम्ही प्राऊड कसं म्हणू शकता?
नाही सर, त्यांनी जाग्यावर जाऊन लोकेशन घेतात ना, लोकेशन के ट्रॅक कॅमेरा वगैरे घ्यावं लागतं ना त्यांना जे.
अच्छा, आजचं लोकेशन भेटेल ना त्यांचं, मग आज कुठलं कुठलं लोकेशन घेते देतील ना मला ते. हां, हा रोजचा प्रकार आहे, एका दिवसाचा नाही प्रकार तो.
हो चालेल सर.
हां, तर या ठिकाणी आहे लेखा विभाग. लेखा विभागामध्ये एक आहे तिथं सर आहे तिथं. सर, आपला परिचय काय काय आपण तिथं पदावर?
संजय कांबळे, कनिष्ठ लेखाधिकारी.
कनिष्ठ लेखा अधिकारी. सर, बाकीचे जे चेअर रिकामे आहेत त्या ठिकाणी?
ते पंच स सहाय्यक लेखाधिकारी पांडेसाहेब माननीय कॅफो साहेबांनी यांना मुंबईला त्यांनी वार्षिक लेखा देण्यासाठी गेले आहेत.
हां, अच्छा,
आणि हे दोन कर्मचारी आहेत ते निवडणूक खर्चामध्ये, नगरपालिकेची निवडणूक खर्च आहे ना, त्या तिकडे त्यांचे <coughs> सबमिट करण्यासाठी तिकडे तिकडे आहेत.
हां, अच्छा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की सरांनी सांगितलं की ते सर मुंबईला गेलेत आणि हे दोघं निवडणूक खर्च देण्यासाठी, परंतु या गरिबांच्या, शेतमजुरांच्या, शेतकऱ्यांच्या घरकुलाच्या खर्चाचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की भोकर पंचायत समिती म्हणजे तालुक्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी ग्रामपंचायत आहेत आणि या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी, ठीक आहे, ग्रामविकास अधिकारी त्यांच्या गावात वर्क करत असतील, परंतु या ठिकाणी खेड्यापाड्यातून येणारा सामान्य माणूस, सामान्य नागरिक हा अतिशय ग्रासलेला आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. प्रत्येक या येणाऱ्या लोकांमध्ये आता शेतकरी जमा व्हायची टाईम सकाळी दहा साडेदहापर्यंत अकरापर्यंत इथं येतात, परंतु यांना माहीत झालं की रात्री दिवसा बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत या ठिकाणी कुठलाही कर्मचारी उपस्थित होत नाही. तर आपण बघूया आपण इकडं पुढे काही विभाग आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी आहे पशुसंवर्धन विभाग, पंचायत समितीतील पशु पशुसंवर्धन विभाग आहेत. या ठिकाणी एक मॅडम आहेत. तर यामध्ये सुद्धा अधिकारी नाहीत, आपण चेअर बघू शकता. नेमके कुठे गेलेत माहीत, आपण विचारूया मॅडमला. मॅडम काय सांगाल,
सर सुट्टीवर आहेत. हो, सुट्टीवर आहेत सर.
सुट्टीवर आहेत त्या? आपल्या या पंचायत याच्यामध्ये पशुसंवर्धन विभागात किती कर्मचारी आहेत टोटल?
आम्ही दोन आहोत, अधिकारी आणि मी.
दोघं कर्मचारी. अच्छा, तुम्ही आहेत.
हो.
तर सर सुट्टीवर आहेत, रजा आहे का त्यांची?
सुट्टीवर आहेत. हो हो आहे सर, आहे.
ठीक आहे. तर आपण पाहू शकतो या ठिकाणचे जे अधिकारी आहेत ते रजेवर आहेत. याच्या यापुढे आहे इथं मनरेगा सांख्यिकी परिषद, मनरेगा. तर या ठिकाणी सुद्धा पाहू शकता आपण हा विभाग आहे. तर या ठिकाणी सुद्धा याला लॉक आहे. दुपारचे बारा वाजलेत, आपण बघू शकता या ठिकाणी कुलूप आहे. या ठिकाणी ओ एस जेई असतात या ठिकाणी. या हा आहे महाराष्ट्र ग्राम मनरेगा विभाग. या ठिकाणी सुद्धा आपण लॉक पाहू शकता. तर ऑपरेटर आहेत या ठिकाणी, ते म्हणजे अंदाजे आंदोलनामध्ये आहेत. या ठिकाणचे अधिकारी सुद्धा इथं नाहीत, कोण आहेत माहीत नाही. हा टेबल खाली आहे, खुर्ची खाली आहे, पण शेतकरी इथं बसलेत, गावकरी बसलेत. काय सांगाल, कुठून आलात आपण?
आम्ही खेर बनवून आले.
खेरवरून. काय काम होतं?
सारे होतं ऑफिशियल काम.
साहेब आले नाहीत,
आले नाहीत.
साहेबाची भेट झाली नाही. तर म्हणजे आपण बारा वाजले तर आपण साहेब, अच्छा, साहेबांची भेट झाली नाही, त्यांना लोक वाट बघतात या ठिकाणी बघू शकता.
आले का आमचं नाव पुढे आले.
तर या ठिकाणी सर आहेत, अधिकारी बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर तुम्ही इथले अधिकारी कर्मचारी आहेत का?
कर्मचारी.
कर्मचारी. काय काय पद आहे आपलं?
सांख्यिकी.
सांख्यिकी. सर, या ठिकाणी ज्या ठिकाणी टेबल कम्प्युटर व्यवस्थित लावलेत तिथं कोणी नाही, आपल्या इथं टेबल वगैरे नाही आणि आपण बसलो तिथं, तर काय सांगाल की या ठिकाणचे कर्मचारी आणखी आले नाही तर गेले असतील किंवा गेले तर हां, म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के कर्मचारी दौऱ्यावर आहेत, भोकर पंच काही संपावर आहेत, तर कंत्रा कंत्राटी कर्मचारी संपावर आहेत आणि बाकीचे जे सरकारी कर्मचारी आहेत हे मात्र दौऱ्यावर गेले.
काही दौऱ्यावर गेले असतील काय असं आहे. गेले तर समजा. नाही, काय संपावर आहेत ना. संपावर.
सगळे सरांचं म्हणणं आहे की तीन चार लोकांवर पंचायत समिती आहे. ते आपण बघू शकता की माननीय जिल्ह्याचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ आहे, त्यांचं वाच आहे या प्रत्येक गोष्टीवर, परंतु या ठिकाणचा जो कर्मचारी आहे, या ठिकाणचा अधिकारी आहे, हा सगळ्या गोष्टीला फटातीत दांडी मारतो. काही कर्मचारी आत्ता यायला तर रस्त्याने आहेत, काही कर्मचारी बॅग अडकून बाहेर गुळाचा चहा घेतात, नंतर ऑफिसमध्ये एंट्री मारतात. तर आपण या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. तर भोकर
धानोरा.
धानोर, काय काम होतं
काही नाही सर, बोलायचं साहेबाला भे भेटायचं होतं.
इथं? काय काम होतं? कुठल्या साहेबाला, कोणत्या साहेबाला?
माहिती घ्यायची होती थोडा घरकुलची.
घरकुलची माहिती.
हो, घरकुलची थोडी माहिती घ्यायची.
आवाज बोला ना जोरात. घरकुल आहे, भेटले का साहेब? भेटले का?
नाहीत साहेब, येणार आहेत म्हणले.
कुठे गेले साहेब? येणार आहेत म्हणे.
हां, काय माहीत नाही सर.
किती वाजता येतील अंदाजे? तर पाहू शकतो आपण, साहेब येणार आहेत म्हणे असं त्यांना माहीत झालं की सर आपण कर्मचारी का? तर या ठिकाणी रेणापूरचे माजी सरपंच प्रतिनिधी आहेत, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद गायकवाड, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. गायकवाड साहेब, आपण या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, सामाजिक चळवळीत काम करता. पंचायत समिती भोकर फार मोठं क्षेत्र आहे, सत्तर ऐंशी गावाची ग्रामपंचायती आहे त्या ठिकाणी, आणि आपण पाहत असताना या ठिकाणी अनेक शेतकरी गावकरी आपल्या विविध कामाच्या समस्या घेऊन येत असताना या ठिकाणी कुठलेही कर्मचारी उपस्थित नाही. काय सांगाल याबद्दल?
भोकर पंचायत समितीमध्ये अनेक दिवसापासून कर्मचारी वेळेवर येत नाहीत अशा अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक गावचे लोक, सत्तर ऐंशी गावचे ग्रामपंचायतीचे कामं इथं या पंचायत समितीमधून होतात, परंतु सदरील गटविकास अधिकारी यांचं या कर्मचाऱ्यावर नियंत्रण नसल्यामुळं कोणी अकरा वाजता येतं, कोणी बारा वाजता येतं, चार वाजता घराकडे निघून जातात. आलेल्या लोकांचे कामं होण्यासाठी इथं कोणीही दखल घेत नाही आणि त्यांना उडवाउडीचे उत्तरं देऊन बाहेर हाकललं जातं. आपली कामधंदे सोडून गोरगरीब शेतकरी, गरीब मजूर लोक यांच्याकडे येतात. घरकुलांचे बिल बिल असेल, कुठलाही विभाग असेल इथला, इथं वेळेवर काम होत नाही. स्वतः गटविकास अधिकारी इथल्या कर्मचाऱ्यांना पुढे नेत आहे का, असा आमचा सामाजिक संघटनेचा सवाल आहे. कारण प्रत्येक ठिकाणी वेळेवर येणं, आज यांना गलेलठ्ठा असा पगार असतो, पगार असूनसुद्धा हे लोक दहा वाजता वेळेवर येऊन पाच वाजता जात नाहीत. रेल्वेच्या टायमावर यांचं येणं जाणं चालू असतं आणि वेळेवर निघून जात असतात. हे नांदेडहून अपडाऊन करतात, त्याच्यामुळं इथं लोकांची कामं होत नाहीत.
मी सांगितल्याप्रमाणे अगोदर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळं सभापती, उपसभापती किंवा जे काही लोक यांच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी असतात, यामुळं या सरकारच्या शून्य कारभारामुळं निवडणुका होत नाहीत आणि या प्रशासनावर कोणाचा वचक राहिलेला नाही. वेळेवर कर्मचाऱ्यांनी यावं आणि वेळेवर कामं करावं. या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्यांनी जर काम होत असेल तर सदरील सी ओ मॅडमला सुद्धा आम्ही पत्र देणार आहोत आमच्या संघटनेतर्फे.
तर आपण पाहू शकता की भोकर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक ग्रामस्थांची या ठिकाणी ओरड आहे की कामच होत नाहीत. तर या ठिकाणी या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, भोकरचे आंबेडकरी चळवळीचे एक धुरंधर नेते, समाजभूषण असलेले ज्येष्ठ पत्रकार एल ए हेरे साहेब आहेत. त्यांचा समाज समाजावर तसंच तालुक्यावर एक पगडा आहे. त्यांना माहीत आहे की या ठिकाणचं प्रशासन कशा रूपानं चालतंय. त्या अनेक वेळा त्यांनी आंदोलने केलेत, याबद्दल बातम्याही केल्यात त्यांनी. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगाल हिरे साहेब आपण याबद्दल की भोकर पंचायत समितीमध्ये आत्ता बारा ते साडेबारा वाजलेत पण कोणी कर्मचारी नाहीत, काय सांगाल?
भोकर पंचायत समितीमध्ये सध्या सुकसुकाट दिसत आहे. ग्रामीण भागातून अनेक नागरिक येतात आपल्या काही कामासाठी, घरकुल योजना असतील, रस्त्याचे कामं असतील, अशा कामासाठी इथं येत असतात. परंतु या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारीच उपस्थित नसल्यामुळे त्यांची हिरमड होते आणि ते परतून जातात. आणि विशेष करून पंचायत समितीमध्ये बांधकाम विभागामध्ये र घरकुलाच्या याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो. त्याच्याकडून गोरगरीब लोक जे जे दारिद्र्याचे जे जीवन जगतात त्यांच्याकडून पैसे घे अशाही तक्रारी आहेत. आणि इंजिनियर वगैरे जे काय असतील इथं कारभार सुरळीत चालत नाहीत आणि गटविकास अधिकारीसुद्धा ग्रामीण भागाकडे विकासाकडे लक्ष देत नाहीत, अशा अनेक तक्रारी आहेत. परवाच सोनारीचं उपोषण होतं, तिथं रस्त्याचे कामं झाले नाहीत. तिथं दोन दोन वेळेस नागरिकांना उपोषणाची वेळ येते. अशी उपोषणाची वेळ येऊ देणे, निर्ढावलेले कर्मचारी अधिकारी शासनाची लाखोंची पगार घेऊनही ते वेळेवर हजर राहत नसतील तर प्रशासनाने, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्याकडे लक्ष देऊन त्वरित कारवाई केली पाहिजे. आणि विशेष करून का कर्मचारी मुख्यालयाला राहत नाहीत, त्याच्यामुळं नागरिकांच्या हेळसांड होते. याकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, अशी माझी नम्र विनंती आहे.
तर आपण पाहू शकता की हिरे साहेबांनी सुद्धा सांगितलं की या ठिकाणचं कर्मचारी म्हणजे माजलेला आहे, हीच भाषा बोलायला हरकत नाही की कारण या ठिकाणी शेतकरी आपलं कामधंदा सोडून, आपली मजुरी सोडून या दिवसभर राहतो, दिवसभर फिरतो, साहेब आले काय, साहेब भेटले का, साहेब भेटले का, अशा अनेक लोकांना विचारून एक तर साहेबाचा नंबर लागत नाही, not reachable असतो आणि साहेब जर भेटलाच तर उद्या या हाच त्याचा एक उत्तर असते त्याच्याकडं. म्हणून या ठिकाणी वरिष्ठ लक्ष देतील का असं हिरे साहेबांनी सांगितलेलं आहे.